मंडळी, भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये भाताचे अनेक प्रकार आपण बघत असतो. प्रत्येक ठिकाणी भात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. महाराष्ट्रामध्ये मसाले भात असेल किंवा कर्नाटकात गेलात तर तिथं वांगी भात केला जातो, किंवा हैदराबादमध्ये गेलात तर बिर्याणी केली जाते. बिर्याणीचे तर आपल्याकडे एकशे चाळीस प्रकार आहेत. याच भातांच्या प्रकारामध्ये कर्नाटकामध्ये किंवा म्हैसूरच्या आसपास बेंगलोरमध्ये जो भात केला जातो वांगी भात, तो आज आपण करून बघणार आहोत. अतिशय सुंदर रेसिपी आहे. मला पूर्वी काही काळ या बेंगलोरच्या आसपास राहण्याचा योग आला होता. त्यांच्या घरामध्ये प्रत्येक ठिकाणी या वांगी भाताचा जो मसाला आहे तो वेगळ्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक घराचा एक वेगळा मसाला असतो. हा वांगी भाताचा मसाला कशा पद्धतीने करायचा तेही आपण बघणार आहोत, कारण या वांगी भाताची जान किंवा महत्त्वाचा जो चवीचा भाग आहे तो हा मसालाच असतो. त्यामुळे हा मसाला कसा करायचा आणि त्याच पद्धतीनं हे वांगी भात करण्याची खरी पद्धत काय आहे ते आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचं आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग करूया ही आपली आजची मस्त चवीची वांगी भाताची रेसिपी. या वांगी भाताची सगळी मजा किंवा सगळं सिक्रेट जे असतं ते या वांगी भाताच्या मसाल्यामध्ये असतं, किंवा ज्याला साऊथ इंडियामध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये पोडी असं म्हटलं जातं. हे मसाले सगळे असतात त्यांना पोडी म्हटलं जातं. प्रत्येक घराची मसाल्याची पद्धत वेगळी आहे, पण प्रत्येक घरातला मसाला वेगळा असतो. आता या वांगी भातासाठी आपण इथं जे घटक घेतलेले आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं पहिले आपण हरभरा डाळ घेतलेली आहे दोन मोठे चमचे, त्याच्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे एक चमचा, धने घेतलेले आहेत दोन चमचे, जिरे घेतलेले आहेत एक चमचा, दोन मोठे चमचे खोबरे घेत खोबरं घेतलेलं आहे किसलेलं किंवा डेसिकेटेड कोकोनट, थोडीशी चिंच लागणार आहे आपल्याला, हिंग लागणार आहे आणि गरम मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे काळे मिरे एक चमचा, दालचिनीचा एक तुकडा, चार ते पाच लवंगा घेतलेल्या आहेत, तीन हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत आणि आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण ही वांगी भाताचा मसाला किंवा वांगी भात पोडी करणार आहोत. आता आपण ह्या मसाले सगळे भाजून घ्यायला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम दोन चमचे हरभरा डाळ घ्यायची आहे, त्याच्यामध्ये एक चमचा उडीद डाळ घ्यायची आहे. हे दोन मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे आता मसाले आपले भाजून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण धने घालून घेऊ, त्याच्यानंतर जिरे घालणार आहोत. याच्यामध्ये आपण एक चमचा काळी मिरी घालून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये हिरवे वेलदोडे आणि लवंगा घालायचे आहेत, त्याच्याशिवाय दालचिनीचा तुकडा घालून घेणार आहोत. आणि हे सगळं आपल्याला एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटं आपण ह्या गोष्टी सगळ्या भाजून घेणार आहोत. याच्यामध्येच आपण लाल मिरच्या पण घालून घेणार आहोत आणि ह्या लाल मिरच्या पण ह्याच्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले सगळे पाच मिनिटं आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण थोडीशी चिंच घालणार आहोत. याच्यामध्ये आपण आता पाच मिनिटं झालेली आहेत, भाजत आलेला आहे मसाला आपला. आता याच्यामध्ये आपण खोबरं घालून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे इथं दोन चमचे. तुमच्याकडं जर वाळलेलं खोबरं नसेल तर तुम्ही ताजं खोबरं सुद्धा वापरू शकता याच्यामध्ये. आणि हे आपल्याला चांगलं व्यवस्थित गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हा मसाला सगळा व्यवस्थित एकत्र भाजला गेला पाहिजे. हा आता मसाला आपला भाजत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकू आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. हा प्लेटमध्ये व्यवस्थित काढून हा आता आपला मसाला थंड झालेला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. या स्टेजला याच्यामध्ये गूळ घातला जातो. मला गूळ आवडत नाही त्यामुळे मी गूळ घातलेला नाही, पण जी मूळ रेसिपी आहे याच्यामध्ये या स्टेजला गूळ घातला जातो. आता आपण हे बंद करू आणि वाटून घेऊ. हा आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेणार आहोत. हा मसाला तुम्ही जर करून ठेवलात तर साधारण महिनाभर अगदी आरामात टिकतो. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलात तर हा मसाला महिनाभर चांगला टिकतो.
आता या वांगी भातासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. वांगी भातासाठी वांगी भात आहे म्हटल्यानंतर आपल्याला वांगी लागणार आहेत. आपण इथं पाव किलो वांगी घेतलेली आहेत. त्याच्यानंतर हा वांगी भाताचा मसाला जो आपण केला होता तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ आहे, उडीद डाळ आहे, कढीपत्ता आहे, लाल मिरच्या आहेत, मोहरी आहे, थोडे शेंगदाणे आहेत आणि हिंग आणि तांदूळ. आपल्याला वांग्याच्या प्रमाणात तांदूळ घ्यायचे आहेत आणि या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आजचा आपला वांगी भाताचा बेत करणार आहोत. या सगळ्या गोष्टींचं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि स्क्रीनवर सुद्धा तुम्ही आता बघतच आहात. आता सर्वप्रथम आपण या वांगी भातासाठी वांग्याचे तुकडे करून घेणार आहोत. मध्यम आकाराचे वांग्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. या पद्धतीनं सगळी वांगी जी आहेत ती मध्यम आकारामध्ये कापून घ्यायचे आणि लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत. आता आपण इथं वांगी भात करायला सुरू करतोय. त्यासाठी आपण साधारण यामध्ये आपण पाच चमचे तेल घालून घेणार आहोत आणि या तेलामध्ये हरभरा डाळ घालून घ्यायची आहे. एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ, हे थोडंसं भाजून घ्या. त्यामध्येच आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत, दोन लाल मिरच्या टाकणार आहोत आणि याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला तांबूस रंगावर परतून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण यामध्ये आपण हिंग घालून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण वांगी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित वांगी तेलामध्ये थोडी भाजून घ्यायची आहे. यामध्ये हा जो वांगी भात मसाला आहे तो आपण चार शिगोशीग भरलेले चमचे घालून घेणार आहोत आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिसळून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच हे भाजा सगळं. आता याच्यामध्ये भिजवलेला जो तांदूळ आहे तो घालून घेणार आहोत. हा इंद्रायणी तांदूळ आहे. तुमच्याकडे घरात कोणता तांदूळ असेल तर तुम्ही वापरला तर चालेल. याच्यासाठी मोठाच तांदूळ वापरायचा असं काही नाही आहे. हा तांदूळ या वांग्यांबरोबर आपण थोडं भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण जेवढा तांदूळ आहे आपण याच्यामध्ये जेवढा तांदूळ आहे त्याच्या दुप्पट गरम पाणी घालून घेणार आहोत.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक घालायचा राहिलेला आहे तो म्हणजे याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करून आपण हे शिजायला ठेवणार आहोत. भात झालेला आहे. हा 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 मस्त वास सुटलेला आहे. हा आता भात आपला आपण प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेणार आहोत. छान वास सुटलेला आहे सगळ्या घरभर. हा पदार्थ तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.